नमस्कार. संध्याकाळची वेळ असते, साधारण 7-7:30 वाजले असतील. निरूपाच्या सुनेने म्हणजेच देविकाने आज तिचं पार्लर जरा लवकर बंद करून ती घरी आलेली असते. निरूपा स्वतःशी बोलत असते, देविका रोज रात्री 10 वाजण्याच्या सुमारास येते, मग ती आज 7-7:30 वाजता कशी काय येऊ शकते? नक्की काही प्रॉब्लेम झाला असेल की काय? आणि लगेचच आपण पाहतोय आता थेट निरूपा उठून देविकाच्या बेडरूमच्या इथे जाते आणि तिला आतमध्ये देविका कोणाशी तरी फोनवर बोलत असल्याचा आवाज येत असतो. आता मात्र निरूपा म्हणत असते, देविका तर फोनवर बोलते, तिला आता जाऊन भेटणं चुकीचं आहे, उगाचच ती डिस्टर्ब व्हायची. आणि अशातच आता निरूपा तिथून वळत असताना थेट देविका रडत असल्याचा आवाज निरूपाच्या कानावर येतो आणि निरूपा चांगलीच हादरते. निरूपा स्वतःशी बोलते, काय झालं असेल, देविका रडत का आहे? मी आता आत जाऊन तिला विचारू का, का नंतर विचारू, असा विचार निरूपाच्या मनात येतो. आणि त्याच वेळेला थेट देविका असंही बोलत असते, का असं वागतोयस तू? तुला इतकंही कळत नाहीये का? माझं आता पुन्हा एकदा लग्न झालं आहे, मी माझ्या संसारात सुखी आहे. एवढं सगळं असतानाही तू माझा संसार मोडण्याचा का प्रयत्न करत आहेस? हे वाक्य ऐकून निरूपा आणखीनच हादरलेली असते. निरूपाला आता वेगवेगळा संशय यायला लागतो. निरूपा स्वतःशी बोलते, याचा अर्थ या माझ्या देविकाला नक्कीच कोणीतरी त्रास देत आहे. बहुतेक तिचा आधीच्या आयुष्यातील एखादा प्रियकर तर नाही ना? आणि जर प्रियकर असेल तर निश्चितच माझा पंकज त्याला सोडणार नाही. उद्या जर पंकजला कळलं तर पंकज त्याला फिल्मी स्टाईल कुदवून काढेल आणि उद्या जर पंकजने त्याला फिल्मी स्टाईल कुदवलं तर पोलिसांचा ससेमिरा माझ्या पंकजच्या मागे राहील. अरे देवा, असं काही होऊ नये म्हणून लगेचच आता निरूपा आत जाण्याचा महत्त्वाचा निर्णय घेते आणि लगेचच निरूपा आत जाते. आत गेल्या गेल्या लगेचच निरूपा म्हणत असते, देविका, देविका, तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. असं वाक्य ऐकल्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई, काय झालंय, का का असं बोलताय तुम्ही? त्यावर लगेचच आता देविकाला निरूपा म्हणत असते, अगं थोड्या वेळापूर्वी काय बोलत होतीस तू फोनवर, माझ्या संसाराची वाट लावू नको म्हणून. त्यावर आता देविका हादरते आणि म्हणत असते, म्हणजे आई तुम्ही काय ऐकलंय की काय? त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, हो मला सांग सगळं काय चाललं हे. आणि अशातच आता थेट देविकाला कळून चुकतं की आता निरूपाला सगळं सांगितलं पाहिजे, नाहीतर निरूपा थेट माझ्या आयुष्याची पुंगी वाजवू शकते. अशातच आता देविका म्हणत असते, अहो आई, खरं तर पंकजशी लग्न व्हायच्या आधी माझं अजून एका मुलाशी लग्न झालं होतं आणि त्यापासून मला एक बाळसुद्धा आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, काय? आणि अशातच आता देविका म्हणत असते, म्हणजे तुम्हाला हे सगळं अपेक्षित नव्हतं का? त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, तू माझी गंमत करतेस ना? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अहो आई, मी तुमची गंमतच करते आई मी, असं बोलून आता देविकाने तो वेळ आणि ती सिच्युएशन हँडल करून घेतलेली असते. अशातच आता थेट निरूपा म्हणत असते, काय येडबीड लागले का तुला? अशी गंमत करत जाऊ नको, किती घाबरले होते मी. आणि अशातच आता देविका म्हणत असते, अहो आई, पण काही करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्या काही माझ्याकडून घडलं तरी माझी हात आणि माझी पाठ मात्र सोडू नका, नेहमी माझ्या पाठीशी उभे राहा. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, हे बघ, पहिलं तर तू एक गोष्ट लक्षात ठेव, जसं तुला पार्लर उभं करण्यासाठी मी तुला माझ्या पाठीशी हवी पाहिजे होते ना, तसं तू नेहमी माझ्या पाठीशी उभी राहा. आता परवा तू माझा शेअर दिलास, तर तसाच शेअर जर कायम दिलास ना, तर निश्चित एक गोष्ट लक्षात ठेव, उद्या तुझ्याकडनं किती मोठा गुन्हा घडला ना तरी मात्र मी तुझ्या पाठीशीच आहे, कारण शेवटी लक्ष्मी सर्वात महत्त्वाची. हे वाक्य ऐकल्यावर आता देविकाला खूपच बरं वाटलेलं असतं आणि लगेचच आता देविका म्हणत असते, आई असं असेल ना तर तुम्ही काळजीच करू नका, तुमचा जेवढा काही शेअर बनेल ना तो मी अगदी वेळेच्या वेळी तुमच्या हातात देत जाईन. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा मात्र भारावून गेलेली असते आणि निरूपा म्हणत असते, तूच ग, तूच माझी सून, असं बोलून आता निरूपाने देविकाला जवळ घेत तिच्या कपाळावर पप्पी दिलेली असते. अशातच आपण पाहतोय आता बाहेरून घरात शिरत जोरजोरात पंकजने धिंगाणा घातलेला असतो आणि धिंगाणा पंकजने का घातलाय हे पाहण्यासाठी निरूपा आणि देविका बाहेर येतात. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय रे सर डोकल्या, काय डोक्यावर पडलास का तू, काय चालवलंयस हे तू? त्यावर आता थेट पंकज म्हणत असतो, मम्मा मम्मा तुला माहीत नाहीये, या देविकाने आपल्या सगळ्यांना फसवलंय. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, गप्प बस, आता तू येऊन बोलशील की मम्मा मम्मा हिचं अजून एक लग्न झालेलं आहे आणि त्या लग्नापासून हिला 9-10 वर्षाचं बाळसुद्धा आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता देविका थोडी घाबरलेली असते. लगेचच पंकज म्हणत असतो, हो मम्मा, म्हणजे तुला सुद्धा कळलंय ना? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, हो मला कळलंय. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा मग तरीही तू अशी सिरियस का दिसत नाहीयेस, असं तिच्या बाजूने आहेस असं का वागतेस तू? तुला कळल्याबरोबर लगेचच तू तिचा हात धरून घराबाहेर का काढत नाही तिला? तिने आपल्या सगळ्यांना फसवलंय ना? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, सर डोकल्या गप्प बस, तू जे काय ऐकलंस ते सगळं खोटं आहे. माझी सून पवित्रच आहे, ती कधीही परपुरुषाचा विचार करू शकत नाही. आणि नालायका, तिला असं फालतू काही करण्यासाठी तिच्याकडे वेळ तरी आहे का? सकाळी उठल्यानंतर जी ती थेट पार्लरला जाते, पार्लर बंद केल्यावर थेट घरी येते. असे फालतू कारनामे करण्यासाठी वेळ तरी हवाय ना तिच्याकडे. आला मोठा माझ्या सुनेवर आरोप करणारा. लक्षात ठेव, जर तिच्यावर एकही आरोप केलास ना तर तिला नाही तर मी तुला घरातून बाहेर काढीन. हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा तू नक्की माझी मम्मा आहेस ना का तिची? त्यावर लगेचच आता निरूपा देविकाला जवळ घेत म्हणत असते, मी तर फक्त आणि फक्त या निरूपाचीच मम्मा आहे. त्यावर मात्र पंकज म्हणत असतो, अगं तुला देविकाचे म्हणायचं आहे का? त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, तुला कळलं ना? आणि अशातच आता थेट पंकज म्हणत असतो, मम्मा मला बाहेर एक व्यक्ती मिळाला होता, त्याने मला जे काही सांगितलंय ना ते तुला सांगतोय मी. त्यावर आता निरूपा म्हणते म्हणजे? त्यावर पंकज म्हणत असतो, तो बघ देविकाचा भाऊ बनून येतो आपल्या घरात प्रत्येक वेळी, तो देविकाचा भाऊ नाही आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता देविका तर प्रचंड घाबरते. देविका स्वतःशी बोलत असते, म्हणजे तो मॅनेजर या पंकजला सुद्धा भेटला. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, काय बोलत होता तो? तो तर देविकाचाच भाऊ आहे ना? त्यावर आता पंकज म्हणत असतो, मम्मा तो देविकाचा भाऊ नाही आहे, तर तो देविकाकडे काहीतरी मागतोय आणि देविका प्रत्येक वेळेला नाही म्हणते, त्यामुळे देविका ही फक्त आणि फक्त आपल्या सगळ्यांना फसवते. मम्मा प्लीज समजून घे ना. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय ग देविका, काय म्हणतोय पंकज? तुझ्या भावाचा जो काही आपल्या घरात रोल चालतो तो नक्की बाहेरही आहे ना, का तुमच्या दोघांमध्ये वेगळं काही आहे? त्यावर आता देविका चांगलीच चाट पडते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या निरूपाने थोडं समजून घेतलं पाहिजे का पंकजचं म्हणणं, का निरूपा देखील देविकासारखीच सरडोकली झाली आहे? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.